कर्जत कल्याण राज्यमार्गावरील अपघाताची मालिका काही केल्या थांबताना दिसत नाहीये. आत्तापर्यंत झालेल्या शेकडो अपघातात निष्पाप लोकांच्या गेलेल्या बळीला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित राहत असताना रस्त्याचे अर्धवट रखडलेलं काम पूर्ण कधी होणार असाही प्रश्न उपस्थित केला जातोय. त्यातच रस्त्यावरील गतिरोधक तर काही ठिकाणचा अरुंद रस्ता नागरिकांचा बळी घेतोय. यावर Maharashtra News twenty फोरच्या माध्यमातून सामाजिक कार्यकर्ते अंकुश दाभणे यांनी आवाज उठवलाय.
कर्जत तालुक्यातील महत्त्वाचा असलेला कर्जत कल्याण राज्यमार्ग हा अनेक महत्त्वाच्या शहराला जवळचा रस्ता म्हणून जोडला गेलाय. त्यामुळेच या रस्त्यावर वाहनांची कायम वर्दळ पाहायला मिळते. परंतु असं असताना हा रस्ता वाहन चालकांसाठी मृत्यूचा सापळा देखील बनत चाललाय. याला कारण आहे हा रस्ता अनेक वर्ष अर्धवट स्थितीत आहे. शासनाचे आडमुठे धोरण आणि त्यातही येथील लोकप्रतिनिधी यांचे होत असलेले दुर्लक्ष याला कारणीभूत ठरतायत. नुकताच जैन समाजातील साध्वी यांचा एकाच वेळी तीन जणींचा जागीच अपघाती मृत्यू, नेरळ येथील पत्रकार धर्मानंद गायकवाड आणि प्रसिद्ध असे डॉक्टर कर्वे यांचा अपघाती मृत्यू समोर असताना राज्यमार्गावरील नेरळ चिंचाळी येथील रस्ता खचून टेम्पोला अपघात घडल्याची घटना समोर आली आहे. यात सुदैवानं मोठा अपघात होता होता टळलाय. असं असलं तरी अपघाताची ही मालिका थांबणार की नाही असा प्रश्न येथील शिवसेना शिंदे गटाचे तालुका सचिव तथा सामाजिक कार्यकर्ते अंकुश दाभणे यांनी करत ते आक्रमक झालेत. नेरळ परिसरात शाळा, कॉलेज आणि पर्यटन स्थळ असणारे माथेरान आहे. त्यामुळे हा रस्ता दोन पदरी व्हावा यासाठी अंकुश दाभणे आक्रमक झालेत. रस्त्याला लागून काही परिसरात वन विभागाचा हक्क असल्यानं तिथे रस्त्याचे रुंदीकरण होत नाही. परंतु हेच वन विभाग त्यांच्या जागेत अनधिकृत बांधकाम करण्यास कसे परवानगी देतात असा प्रश्न उपस्थित करत दाभणे यांनी प्रशासनाला धारेवर धरले. आमचे प्रतिनिधी अजय गायकवाड यांनी त्यांच्याशी संवाद साधला, तो पाहूयात.
नमस्कार, Maharashtra News twenty फोरमध्ये आपलं सर्वांचं मी स्वागत करतो. मी आहे कर्जत नेरळ या राज्यमार्गावर. सध्या कर्जत कल्याण हा जो राज्यमार्ग हा नेहमीच वादाच्या चर्चेमध्ये राहिलेला आहे. याला कारण असं आहे की यावरील अपघाताची जी मालिका आहे ही काही केल्या थांबत नाहीये. हा रस्ता आहे हा जर बघतो आपण माझ्या बरोबर निमुळता होतोय, त्यालाच बाजूला आपण बघितलं तर येथील पर्यटन स्थळ असणारे माथेरान या साईडला हा रस्ता जातो आणि बाजूने येणारा आहे हा वरून येणारा कर्जत, तर पुढे गेल्यावर नेरळ कल्याण मार्गे असा हा रस्ता मार्ग जातो. मात्र हा रस्ता आहे अनेक वर्षापासून हा रखडलेला आहे. ठिकठिकाणी हा एक पदरी रस्ता आहे आणि यामुळेच अपघात होत आहेत. माझ्या सो माझ्यासोबत येथील शिवसेनेचे सचिव आहेत अंकुश दाभणे, सामाजिक कार्यकर्ते म्हणून ते नेहमीच त्यांचा पुढाकार राहिलेला आणि यासाठी त्यांनी वेळोवेळी या याला याच्यावर आवाज उठवले आहेत. त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. अंकुश दादा, आपल्या आपल्याकडे एक प्रश्न असा आहे की कालच एक टेम्पो आहे इथे अपघात झालेला आहे.
तो सुदैवाने मोठा अपघात होता वाचलेला आहे. मात्र ही अपघाताची मालिका आहे ही काही केल्या थांबत नाही, याला कारण काय आहे आणि आपण यावर नेहमी यावर आवाज उठवलेला आहे.
कर्जत कल्याण राज्यमार्ग शहात्तर या मार्गावरती जवळजवळ तीन ब्लॅक ब्लॅक स्पॉट आहेत. एक कोशाणे येथे आहे, नेरळला आहे आणि शेलू या गावाच्या इथे आहे. परंतु बऱ्याच वर्षापासून ही फॉरेस्टची जागा आहे. रसा राज्यमार्ग शहात्तर एवढा रुंदीकरण झालेलं आहे, बांधकाम परमिशन मिळत नाही या रस्त्याला. परंतु रुंदीकरण का थांबतंय? लोक मोठमोठे बंगले फॉरेस्टच्या जागेवरती बांधतात, परंतु रस्त्याला जिथे जीवितहानी होते, मागेच आपल्या नेरळचे डॉक्टर अशोक कर्वे यांचा अपघात याच स्पॉटवर सिंगल रस्त्यावरती झाला. आत्ताच कर्जतला ज्या जैन साध्वी आहेत त्यांचा देखील तिथे अपघात झाला. आणि आज मी सार्वजनिक बांधकाम खात्याचे वानखडे साहेब यांच्याशी संवाद साधून मागच्या वेळेस या इथे आपण जी मोरी आहे ती देखील खचली होती, त्यांनी तिथे एक गाडी डबल टाकलेला आहे, परंतु रस्ता रुंदी होत नाही. याचं कारण प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. ते सांग सार्वजनिक बांधकाम खाते की ती जागा फॉरेस्टची आहे, आम्ही तेथे अतिक्रमण करू शकत नाही, परंतु फॉरेस्ट खाता सांगते आमच्याकडे अशी कोणत्याही प्रकारची मागणी आजपर्यंत कोणी केलेली नाही आणि ती मागणी कोणीतरी केली तर या मी या माध्यमातून कर्जत खालापूरचे विद्यमान आमदार, कार्यसम्राट आमदार ज्यांनी या कर्जत तालुक्यामध्ये विकासाची गंगा आणली, त्यांनी याकडे दुर्लक्ष लक्ष देऊन लवकरात लवकर ही जी कर्जत खालापूर कल्याण रस्त्याची कर्जत कल्याण रस्त्याची दुरावस्था आहे ती दूर करावी, हे ब्लॅक स्पॉट काढावे आणि होणारी जी जीवितहानी आहे ती टाळण्यामध्ये त्यांनी मोठं सहकार्य करावं.
आपण हा जो रस्ता बघतोय आपण समोर, हा जो वरून आहे म्हणजे साधारणतः कर्जत मरुली मार्गे येतो कर्जत, आणि आपण बाजूला बघाल की हा बाजूला हा माथेरानला जाणारा पर्यटनाचा हा जो रस्ता आहे, या रस्त्याच्या बरोबर बघितलं तर दोन रस्ते एकाच ठिकाणी मिळतात आणि त्यामुळे जिथे रस्ता मिळतात तिथेच हा सिंगल पदरी रस्ता हा सुरू होतोय आणि त्यामुळे तिथे वळण देखील आहे आणि वळणावर मोठमोठी वाहनं इथे अपघात घडतात. या अगोदर देखील एक वाहन येथे अपघात घडला होता, मात्र सुदैवाने इथे अपघात होताना या एका झाडामध्ये तो अडकला होता. बाजूला बघितले तर मोठ्या प्रमाणात ही नागरिक वस्ती आहे आणि जर त्याच बघितलं तर काल एक इथे टेम्पो आहे त्याला देखील अपघात घडला होता. बरोबर आपण पाहू शकता रस्त्याच्या काहीच अंतरावर हा खड्डा पडलेला आहे, ते पूर्णतः ही माती धसून गेलेली आहे. जी सुरक्षा जी रॅली आहे ते देखील अशी वरच्यावर अधांतरी दिसत आहे. येथे टेम्पो असतील, मोठी वाहनं असतात, हा वळणाचा रस्ता असल्यामुळे त्यांना वळण घेत असतानाच इथे अपघात घडत आहेत आणि याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग असेल त्यांचं इथे दुर्लक्ष होताना दिसत आहे. वारंवार येथे येथे स्थानिक असतील ने की त्यांच्याकडे तक्रार दिली जाते, त्यांना सांगितले जाते, अपघाताच्या बातम्या ह्या प्रसार माध्यमातून येत आहेत त्या देखील सांगितल्या जातात, त्यांना दिसत आहेत, मात्र याकडे सार्वजनिक बांधकाम खातं आहे त्यांचं द लक्ष मात्र तिथे जात नाहीयेत. अंकुश दादा, मला अजून एक प्रश्न आहे तुम तुम्हाला तुमच्याकडे की जे सार्वजनिक बांधकाम खाते विभागाचं याकडं लक्ष असणं गरजेचं आहे, मात्र ते देखील होत नाही. आपण देखील या अगोदर पाठपुरावा केला होता, त्या संदर्भात पत्रव्यवहार केलेला आहे, मात्र याकडे प्रशासन आहे हे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतं, हे खरं आहे का?
नाही, हे खरंच आहे की प्रशासन दुर्लक्ष करतंय. कित्येक वर्ष ही जी वस्तुस्थिती आहे स समोर आहे प्रत्येकाच्या. मी मागे कॉन्ट्रॅक्टर कोणतरी ते त्यांनी जे ज्याचं काम केलं या रस्त्याचं, त्यांनी देखील रुंदीकरण केलं नाही. त्यांनी त्या आपल्या या इथे दोन मोठ मोठ्या शाळा आहेत, त्या शाळांच्या मुलांचं जर कधी एखाद्या दिवशी अपघात झाला या रस्त्यामुळे तर ती एक भयानक परिस्थिती असणार आहे. याच्यामध्ये शा प्रशासनाने लक्ष घालून लवकरात लवकर हा मार्ग मोकळा करावा. रुंदीकरण झालं पाहिजे रस्त्याचं. सगळीकडे रुंदीकरण होतंय, परंतु हे जे तीन ब्लॅक स्पॉट नेरळ शहराला आणि कर्जत तालुक्याला लाभलेले आहेत त्याच्यामुळे मोठमोठे अपघात होण्याची शक्यता आहे, नाकारता येणार नाही आणि अपघात झालेले आहेत. याकडे सार्वजनिक बांधकाम खात्याने जास्तीत जास्त लक्ष घालून लवकरात लवकर हा मार्ग मोकळा करावा.
तालुक्यातून जात असलेला हा राज्यमार्ग अनेक ठिकाणी धोकादायक बनलाय. त्यातच मागणीनुसार शाळा, गाव, हॉटेल, रिसॉर्ट या ठिकाणी मर्जीनुसार टाकलेले गतिरोधक हे येणाऱ्या अनोळखी वाहन चालकांशी थेट मृत्यूशी भेट घालून देत आहेत. मुळात गतिरोधक टाकण्याआधी येथे स्पीड रोधक, छोटे छोटे रोलर गतिरोधक, त्याला पांढरे पट्टे आणि अंधारात चमकणारे लाईट टाकणे गरजेचे आहे. सोबतच रस्त्याच्या कडेला अनेक सूचना फलकांचा अभाव आढळतो. या रस्त्यावर या अगोदर कर्जत सार्वजनिक बांधकाम विभागाचं लक्ष होतं, परंतु दोन महिने झाले आता उरण प्रशासन विभागाकडे देखभालीसाठी वर्ग करण्यात आलेत. कर्जतजवळील प्रशासन याकडे लक्ष देत नव्हतं, तर उरणमधून प्रशासन अधिकारी एखाद्या घटनास्थळी कधी दाखल होणार असा प्रश्न निर्माण झालाय. यावेळी उरण विभागाचे अधिकारी नरेश पवार यांनी यावेळी बोलताना सांगितलं की ज्या परिसरात रस्ता खचलाय किंवा काही कामं करायची असतील ते आमच्या निदर्शनास आल्यास ते काम तात्काळ करून नागरिकांची तसंच वाहन चालकांची गैरसोय दूर केली जाईल.
एकूणच आपल्यासोबत शिवसेनेचे तालु सचिव आहेत अंकुश दाभणे, सामाजिक कार्यकर्ते म्हणून त्यांचा नेहमीच यासाठी पुढाकार राहिलेला आहे. त्यांच्याकडनं आपण जाणून घेतलं की त्यांनी या कर्जत कल्याण या राज्यमार्गासाठी नेहमीच पुढाकार घेतलेला आहे की ज्या ठिकाणी जो सिंगल पदरी जो रस्ता आहे तो डबल व्हावा, कारण की तेथील अपघाताची जी मालिका आहे ती कुठेतरी संपुष्टात येईल आणि त्यासाठी त्यांनी प वेळोवेळी शासनाला पत्रव्यवहार देखील केलेला आहे. येथे सार्वजनिक बांधकाम खात्याचे जे संजीव वानखेडे साहेब आहेत त्यांना देखील आम्ही प्रसार माध्यमातून वेळच्यावेळी ज्या अपघाताचे आहेत ते निदर्शन आणून दिलेले आहे. मात्र सार्वजनिक बांधकाम खातं देखील याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करताना दिसत आहे. त्यामुळे ही मालिका आहे अपघाताची, ही थांबणार कधी हा प्रश्न उपस्थित राहिला आहे. Maharashtra News twenty four साठी मी अजय गायकवाड, कर्जत.